पहिला फलंदाज 0 या धावसंख्येवरती बाद झाला असता. मात्र केलेल्या चुका या फार महागात पडतील का हे पाहावे लागेल. गोलंदाजाचं कौतुक करेन. गोलंदाज आपण पाहतोय सागर पहिले षटक हाताळत असताना पहिल्या चेंडू कमालीचा फेकला होता, मात्र क्षेत्ररक्षणाची साथ लाभली नाहीये आणि त्याच कारणास्तव आपल्याला 2 धावा मैदानामध्ये पाहायला मिळाल्या आणि या 2 धावेने मात्र अकाउंट ओपन झालंय. बॅटिंग करत असताना धामणी टीमला आपण पाहतोय. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू, कमालीचा फटका, पॉवर सर्कलचा फायदा उचलत असताना कव्हर पॉईंट क्षेत्रामधून चेंडूला मात्र खेळून काढला जातोय. मात्र तोपर्यंत चेंडू थांबणार नाही, चेंडू जाईल गोळीच्या वेगानं 4 धावांसाठी आलेला हा दमदार चौकार. आता मात्र प्रश्न विचारला जात असेल गोलंदाज सागरला, कारण पहिल्या चेंडूवरती ज्या फलंदाजा झेल सोडला होता त्याचं मात्र प्रत्युत्तर देत असताना मैदानामध्ये आणि पॉवर सर्कलचा फायदा कशा प्रकारे उचलायचा याचं जिवंत उदाहरण मैदानामध्ये पेश करत असताना Dinesh Shid फलंदाज आपण पाहू शकाल. आक्रमक रूप धारण करत असताना मैदानामध्ये अद्यापपर्यंत 2 चेंडू मागे 6 धावा धाव पुस्तकावरती लागल्या गेल्यात. पुढचा चेंडू लोअर फुलटॉस, ताकदीचा प्रचंड वापर, कमालीचा फटका, मात्र पाहावं लागेल बॅक टू बॅक दुसरा चौकार आपण पाहतोय Dinesh शीतच्या बॅटमधून. अप्रतिम बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते मैदानामध्ये. ज्या फलंदाजाचा पहिल्या चेंडूवरती झेल सोडला होता तिथून मात्र त्या झेलची किंमत मोजत असताना शिवणसई संघाला आपण पाहू शकाल. 3 चेंडूचा वाजवी खेळ समाप्त झाला. संघाची टोटल धावसंख्या दुहेरी अंकामध्ये 10 धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात. अप्रतिम स्कोररचं काम पार पडत असताना रामदास उघडाला आपण पाहतोय. कालच्या दिवसामध्ये सुद्धा त्यांच्या माध्यमातून स्कोरिंगची भूमिका आपण पाहिली होती. अप्रतिम फटका, फक्त टॅप केला जाते, लॉंग ऑनला मात्र क्लिअर केला जाईल का? आणि आजच्या दिवसातील पहिली चौकार हॅट्रिक आपण पाहतोय Dinesh शीतच्या नावावरती. कमालीची बॅटिंग आपण पाहू शकाल. सलगच्या 3 चेंडूवरती 3 चौकार, चौफेर फटकेबाजी कशी असावी याचं जिवंत उदाहरण मैदानामध्ये दाखवून देत असताना Dinesh शीतला आपण पाहू शकाल. एकट्याने 4 चेंडूचा सामना केला, कमालीची बॅटिंग दाखवली. तब्बल 14 धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात. प्रथम नाणेफेकी जिंकली गेली, धाडसी निर्णय स्वीकारला, कारण आजच्या दिवसामध्ये विचार केला गेला 10 संघ एकमेकांसमोर नशीब आजमावतील आणि या स्पर्धेचा नियम आपण पाहतोय, ज्या संघाचा हायेस्ट स्कोर राहील त्या संघाला मात्र बाय देण्यात येईल.